पंकजा ताई साहेबांचा.
आज तणाव या पोस्टच्या माध्यमातून करण्याचं काम या ठिकाणी काही समाजकंटक करण्याचा प्रयत्न करीत आहेत. परंतु हा बीड जिल्हा फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, अन्य सर्व जाती धर्माच्या महापुरुषांना मानणारा हा बीड जिल्हा आहे. या बीड जिल्ह्याच्या मातीत अनेक मोठे मोठे नेते मंडळी होऊन गेलेले आहेत. आदरणीय मुंडे साहेबांची आपल्याला सर्व समाज एक समान, सर्व धर्म समभाव ठेवण्याची शिकवण असताना देखील या ठिकाणी काही समाजकंटकांनी प्रयत्न, वातावरण बिघडणे, सामाजिक सलोखा बिघडण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सर्व गोष्टीचा निषेध म्हणून सकल ओबीसी समाज वडवणी तालुका यांच्या वतीने आज आपण या ठिकाणी त्या समाजकंटकाचा निषेध करण्यात येत आहे व त्या समाजकंटकावर कडक कारवाई करण्याच्या मागणीसाठी या ठिकाणी आपण आत्ताच वडवणी शहरात रॅली काढून माननीय पोलीस निरीक्षक वडवणी व तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत.
आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब यांच्या जो फेसबुकद्वारे सोशल मीडियाद्वारे जो आक्षेपार्ह विधान केलं आणि कुठेतरी पंकजाताईला कमी लेखण्याचा प्रयत्न केला व त्यांची बदनामी केली, या निषेधार्थ आज आपण सर्व जमलेलो आहोत. हा सकल ओबीसी समाज अन्याय सहन करत करत पुढे जात असतो, पण जेव्हा अन्यायाची परिसीमा होते त्याचा पुन्हा उद्रेकामध्ये रूपांतर होतं. आज या ठिकाणी आपण सर्व जमलो, हा एक उद्रेकाची पहिली पायरी आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो की कुठल्याही समाज बांधवांनी एकामेका नेत्याचे मदत दुखतील किंवा त्यांचा अपमान होईल अशा प्रकारचे कुठलेही वक्तव्य करू नये. व इथून पुढे असाच ओबीसी समाज मागच्या 7-8 महिन्यापासून आत्ताच प्राध्यापक वैजनाथ शिंदे यांनी सांगितलं की आम्ही सकल ओबीसी समाजाच्या माध्यमातून वडवणीत अनेक बैठका घेतल्या, पण हा तेव्हा आम्हाला हा मोठा प्रतिसाद भेटला नाही.
या माध्यमातून या घटनेमुळे आपण सर्व ओबीसी मोठ्या प्रमाणात एकत्र झालो, याचा मला मनापासून आनंद आहे. पण तेवढं दुःख झालं का इथून पुढे कुठल्याही मायक्रो ओबीसी साठी खास आपण सर्वांनी एकत्र यावं ही माझी या निमित्ताने विनंती. मायक्रो ओबीसी म्हणजे आमच्यासारख्या लहान लहान जाती या तालुक्यात भरपूर आहेत आणि ह्यांच्यावर जर कुठे अन्याय झाला, नावी समाज असेल, परीट समाज असेल, आपण त्याकडे फार दुर्लक्ष करून इथून पुढे चालणार नाही. अशीच ओबीसीची सर्व ताकद एक दाखवून देऊन कुठल्याही ओबीसीला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी व झालेल्या घटनेचा मी समस्त गोष्टी समाज वडवणी यांच्यातर्फे निषेध करतो. आणि ज्यांनी कोणी ही गोष्ट केली त्याला लवकरात लवकर कायदेशीर सजा देऊन जेरबंद करून व अटक करावी आणि शासन करावी ही विनंती व्यक्त करतो.
शांततेचं प्रतीक आणि संयमाचं प्रतीक हे संबंध ओबीसीने गेली 8 महिन्यापासून दाखवलेलं असतानाही कालच्या झालेल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये ओबीसीच्या नेत्या पंकजाताई यांचा पराभव होऊन सुद्धा ज्यांचा विजय झाला आहे ते मोठ्या मनानं मान्य करत असतात. असं सर्व दूर आपण पश्चिम महाराष्ट्रापासून पाहतो. ते एकमेकाला भेटतात पराभव झाल्या, परंतु आपल्या बीड जिल्ह्यामध्ये काही विशिष्ट जातीतील समाजकंटक सोशल मीडियाच्या माध्यमातून या दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्यासारखे आक्षेपार्ह पोस्ट करतात. आपल्या वडीलधाऱ्या माणसाला माहीत नाही, ते काय सोशल मीडिया वापरत नाहीत. ज्यांनी ज्यांनी तरुण वर्गाने त्या सोशल मीडियावर कमेंट, स्टोरी अथवा वेगवेगळे व्हिडिओ पाहिलेत, ते पाहिले तर अक्षरशः डोळ्यात रक्त उतरून दंगलीसारखे प्रकार घडले असते. परंतु हा संयमी ओबीसी समाज गेली 70 दिवस लोकसभेमधील प्रचारातली पाहत होता की आपलं लग्न आहे, आपण वरबापाच्या भूमिकेत आहोत, आपण तो पार पाडू आणि आपला पराभव नाही ते आपण स्वीकारलं. लोकनेत्या पंकजाताईंनी निकालाच्या दिवशीच सांगितलं की मी माझा पराभव मान्य करते, परंतु समाजकंटकाला काही जात नसते, त्यांना पेटवायचं असते आणि त्याची मजा बघायची. त्या धर्तीवरच आपण यानंतरही आमच्या ओबीसी समाजावरील नेत्यावर असा वैयक्तिक एखाद्या छोट्या शेतकरी मुलावर, वयोवृद्धावर कुणी अशा प्रकारचे काही आक्षेपार्ह केले तर यानंतर ओबीसी शांत बसणार नाही याचं प्रत्यय गेली 4 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये विविध तालुक्यात घडतंय, रस्त्यावर उतरते. त्याचप्रमाणे आपण बहुसंख्येनं ओबीसी एकत्रित झालो. वैजनाथ शिंदे सर सांगत होते की गेली 4 महिने आम्ही मायक्रो ओबीसीतली लोक सांगत होतो की याचे भविष्य सांगत होते ते की याचं रूपांतर कुठं होणार आहे, त्या पद्धतीने त्यांना ते साध्य झालं. त्यांच्याबरोबर हा समाज गेली 4 महिन्यापासून रस्त्यावर उतरला असता तर जसेच तसं उत्तर झालं असतं, त्याचा रिझल्ट वेगळा आला असता.
पण त्यांच्या मागणीकडे विठ्ठलभाऊ भुजबळनं सांगितले की आमच्यावर पण लक्ष पाहिजे. वंजारी समाज हा मोठ्या भावाच्या भूमिकेत इथं वावरतोय. मी सबंध वडवणी तालुक्यातील वंजारी समाजाच्या ज्येष्ठ मार्गदर्शकांच्या वतीने सांगू इच्छितो की सर्व मायक्रो ओबीसीला आम्ही भावाप्रमाणे वागवून त्यांना आश्वस्त करू इच्छितो की तुमच्या केसाला इथून पुढे धक्का लागला तर मोठ्या भावाच्या भूमिकेत आम्ही उभं राहू. 2-3 दिवसापासून झालेल्या प्रकाराबद्दल प्रशासनामध्ये वेळोवेळी निवेदन दिले गेले प्रत्येक तालुक्यात, याही तालुक्यातून निवेदन देऊन आगामी काळात संबंधित लोकांवर कठोर कारवाई करून त्यांना शासन करावं अशा प्रकारची मी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इलेक्शन ह्या इलेक्शन असतात. इलेक्शन करीत असताना, इलेक्शन लढत असताना मतं घ्यायची असतात, परंतु प्रत्येक समाजामध्ये भांडणं लावून मतं घ्यायची नसतात. आपल्या परीनं व्यवस्थित प्रचार करून मतं घ्यायची असतात. दोन्हीपैकी निवडून येणारा एकच असतो, परंतु ज्या काय खालच्या थराला निवडणूक झाल्यानंतरही ताईसाहेबाच्या विषयी ज्या विषारी प्रचार केला जातो, विषारी कमेंट केल्या जातात, त्या काही योग्य नाहीत. आजपर्यंत भारतामध्ये जर असा जाती जातीमध्ये प्रत्येक समाजामध्ये दुही लागली असती तर 18 पगड जातीचे हजारो संख्येने वेगळ्या जातीचे भारतीय गुन्हे गोविंदांनी नांदले नसते. म्हणून आपण सर्वांनी काळजी करणं गरजेचं आहे. ओबीसीला ओबीसी समाजाला पण आपण इलेक्शनमध्ये जसं संयमान आपण कुणाही विरोधात वेगळ्या वेगळ्या कमेंट केल्या नाहीत, परंतु त्यांच्या कमेंट आपण सहन केल्या. परंतु या ठिकाणी प्रशासनानं योग्य ती काळजी घ्यावी आणि कमेंट करणाऱ्यावर कठोर अशा कारवाई करण्यात यावी. इलेक्शन झाली, आता इलेक्शन झाल्यानंतर जर कमेंट करून जर आपण आपले भावाभावासारखे जर भांडणं खेळत राहिलोत, या गुन्ह्या गोविंदांना भावासारखं नाही राहिलोत तर या भारताचं कसं होणार? तुकडे झाल्याशिवाय राहणार नाहीत. माझी सर्व समाजांना विनंती आहे की आपण गुन्ह्या गोविंदांना यापुढे राहावं आणि वेगळ्या जर कमेंट केल्या असतील, ओबीसीच्या जर भावना दुखावल्या असतील, त्यांनी जाहीर माफी मागावी आणि माफी मागितल्यानंतर ओबीसी सुद्धा वेगळ्या कमेंट करणार नाही अशी मी ग्वाही देतो. कारण त्यांनी थांबवावं, कारण त्यांची आता जिंकलेले आहेत, त्यांनी थांबवायला पाहिजे. आपण तर चिडलेलो आहोत, परंतु आपण संयम बाळगलेला आहे.
माझी विनंती आहे आपल्या सर्व ओबीसी बांधवांना, आपण त्यांच्या पावलावर पाऊल तोडून ठेवून जायचं आहे. त्यांनी कमेंट केल्या तर आपण कमेंट करायला काय हरकत नाही, मग पोलीस प्रशासनावर ताण आल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी जर कमेंट केल्या तरच आपण करायच्या, त्यांनी जर कमेंट केल्या आणि शासनाने योग्य दखल घेतली तर आपण समाधानी राहायचं, आपण वेगळ्या विपरीत अशा विषारी कमेंट करायच्या नाहीत.
आक्षेप आर विधानं केली गेली, पोस्ट टाकल्या गेल्या, त्याचा निषेध म्हणून आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. गेली 6 महिन्यापासून आपण पाहतो की ओबीसी समाजाच्या सर्व नेत्यावर जी टीका झाली आणि ती ओबीसी समाजाने सहन केली, परंतु आता ओबीसी समाजाचा सहनशीलता सुटलेली आहे. म्हणून यापुढं ओबीसी समाज अशा टीका खपून घेणार नाही याची प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. तसंच मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, पंकजाताईचा फार थोड्या मताने पराभव झाला, विषारी प्रचार झाला आणि त्याच्यामुळे थोड्या मताने पराभव झाला. मला या ठिकाणी विनंती करायची, सर्व ओबीसी समाजामार्फत भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र आणि केंद्राच्या सर्व नेत्यांना पंकजाताईचं पुनर्वसन करावं अशी या ठिकाणी मला शासनाला विनंती करायची. आणि यापुढं जर अशी कुणी जर विधानं केली तर शासनाने त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मला सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
को इशारा काफी है. आता दिनकरांनी सांगितलं की ताईला घ्यावं, मागणीचीच गरज नाही आपली. एवढा पक्ष पडला ना समुद्रासारखा आपला, आणि केंद्र सरकार कोणाचं आहे? आपलंच आहे. त्याच्यामुळं आपल्यापेक्षा त्यांना जास्त कळतं. त्याच्यामुळं आपल्याला ही मोर्चे काढण्याची वेळ भविष्यात येणार नाही असं मला वाटतं. तेवढ्या ताकदीनं आपले सुद्धा व्यक्ती ताईसाहेब सत्तेमध्ये आपल्याला दिसेल आणि तुमच्या डोळ्याचं पारणं फेडण्याची ताकद त्या सत्तेमध्ये असेल एवढं मात्र नक्की. म्हणून माझी विनंती त्याही समाजाच्या आपल्याही ओबीसीच्या लोकांना की हे करणं बरं नाही. एका जत्राने देव म्हातारा होत नाही म्हणतात ना, तसं ह्या निवडणुकीनंतर निवडणुकच नाहीत का? आता निवडणूकच होणार नाही का? हीच कडीला जाणार आहे का आता? हेच खासदारांनी हीच सत्ता, तुमचंच राज हेच कडीला. अरे आतापर्यंत मराठा समाजाला आम्ही केलंय ना मतदान, नेते दिलेत ना महाराष्ट्राला, या पुरोगामी महाराष्ट्रानं यशवंतराव चव्हाण सारखे, हिमालयासारखे माणसं त्या महाराष्ट्रानं दिलेत ना. विलासराव देशमुख सारखे, त्या मराठवाड्यातले भूषण शंकरराव चव्हाणांसारखे, हे का ओबीसीत का? त्यावेळेस कुणाच्या स्वप्नात बी नव्हतं हे असलं ओबीसी जातन धर्मन, काय विचार खूळ आले डोक्यामध्ये. असं करणं बरं नाही, कुणीच करू नये, अशी माझी सर्वांना कळकळीची नम्र विनंती आहे. आणि असं कुणी
वरती प्रेम करणारे आणि ओबीसी समाजाच्या या आंदोलनातील सर्व लोक आज आपल्या नेत्या या महाराष्ट्राचे रणरागिणी आदरणीय पंकजाताई यांच्यावर जी मागच्या 5-6 दिवसापूर्वी वैयक्तिक टिप्पणी करण्यात आली, तसेच मागच्या काही दिवसापासून 1 ते 2 महिन्यापासून अत्यंत खालच्या पातळीवर टीका करण्यात येत आहे. त्यामुळे या ठिकाणी वडवणी या ठिकाणी आज सर्व मुंडे साहेबांचे प्रेमी आणि ओबीसी समाजाच्या वतीने या ठिकाणी तहसीलवर मोर्चा आणि वडवणी बंदचं आज आयोजन करण्यात आलेलं होतं. खरं म्हणजे कुणी आपल्या नेत्याविषयी काय म्हणावं, वैयक्तिक हा त्यांचा त्यांचा अधिकार आहे, परंतु दुसऱ्याच्या नेत्याविषयी टिप्पणी करताना प्रत्येकाने विचार केला पाहिजे, कारण त्यांना मानणारा वर्ग खूप मोठा असतो, त्यांच्यावर प्रेम करणारा वर्ग खूप मोठा असतो. आणि अशाच पद्धतीने विनाकारण काही संबंध नसताना या महाराष्ट्रातील ओबीसींच्या नेत्यावर, राजकीय नेत्यावर, राजकीय प्रेरणेतून म्हणा किंवा वैयक्तिक हेवेदाव्यातून म्हणा, परंतु कशाचा तरी फायदा घेऊन किंवा आंदोलनाच्या आडून या ठिकाणी वैयक्तिक टीका टिप्पणी करण्याचा मागच्या 2 महिन्यापासून या ठिकाणी प्रयत्न होत आहे. आणि ओबीसी समाज आपापल्या नेत्यांच्या विषयी टीका टिप्पणी पाहत होते, परंतु आतापर्यंत सर्वांनी शांतपणे सहन केलं, परंतु आता ही टीका टिप्पणी अत्यंत खालच्या पातळीवर जात आहे. त्यामुळे आता संपूर्ण या भागातील वडवणी तालुक्यातील, बीड जिल्ह्यातील आपल्या नेत्यावर प्रेम करणारे ओबीसी समाज आणि त्यांचे कार्यकर्ते असतील ते सर्व आज या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. शिरूरला देखील फार मोठा मोर्चा झाला, परळीला देखील बंद झाला आणि माझी या ठिकाणी या जे कोणी टीका टिप्पणी करत आहेत त्यांना आता या ठिकाणी हा इशारा आहे, इथून पुढं जर आमच्या नेत्याविषयी कुणी टीका टिप्पणी केली तर त्यांना कुणीही या ठिकाणी मोकळं सोडणार नाही, त्याची गय केली जाणार नाही. कारण की आपल्या नेत्याविषयीचं प्रेम जेवढं तुम्हाला आहे तेवढं आमच्या नेत्याविषयी सुद्धा आम्हाला प्रेम आहे आणि त्यामुळे आमच्या नेत्याविषयी, आमच्या ओबीसी समाजातल्या प्रत्येक नेत्याविषयी कुणी जर टिप्पणी केली, टीका केली तर इथून पुढे कुणालाही मोकळं सोडलं जाणार नाही, हा या ठिकाणी इशारा देतो. आणि मी माननीय जिल्हाधिकारी आणि SP साहेब यांना या मोर्चाच्या आधारे एक मागणी करतो की मागच्या 2 ते 3 महिन्यापासून ज्या ज्या लोकांनी फेसबुकच्या आधारे, सोशल मीडियाच्या आधारे ही टीका टिप्पणी केलेली आहे, मग ओबीसीचे ते सगळेच नेते असोत, त्या वैयक्तिक टीका टिप्पणी करणाऱ्या नेत्यां ज्यावर टीका टिप्पणी केलेली आहे, ज्या लोकांनी टीका टिप्पणी केलेली आहे, अत्यंत खालच्या भाषेत आमच्या नेत्यांना नावं ठेवण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे त्यांना आपण तात्काळ अटक करावे. आणि यापुढे जे कोणी असा प्रकार करतील त्यांची गय हा ओबीसी समाज ठेवणार नाही, यामुळे आपण काळजी घ्यावी. आणि इथून पुढे प्रशासनाने अशा लोकांवर तात्काळ पायबंद घालावा ही मागणी या ठिकाणी करतो आणि थांबतो.
पंकजा ताई तुम आगे बढ़ो, पंकजा ताई तुम आगे बढ़ो. एकच पर्व, एकच पर्व.